नमस्कार मित्रांनो, आपण लाजाळूचे झाड पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि हे पहा किती मोठं लाजाळूचं झाड आपल्याला सापडलेलं आहे. खूप मोठं आहे का हे लाजाळूचं झाड आहे आणि याची फुलं एवढी सुंदर असतात. बघा, हे लाजाळूच्या झाडाची फुलं आपण कधीही पाहिली नसतील असली फुलं. हे बघा, हे लाजाळूच्या झाडाचं फुल आहे आणि खूप सुंदर आहे हे फुल. हे बघा, आणि हे लाजाळूचं झाड, याच्या पानाला जर आपण स्पर्श केला तर बघा पानं कसे मिटून घेत आहे. बघा, हे बघा, हे पानाला स्पर्श करतोय मी आणि हे बघा झाड कसे पानं मिटून घेत आहे. हे लाजाळूचं झाड. आणि अजून एक विशेषता आहे याची, याच्या पानाला जर स्पर्श केला तर याची फांदी देखील आपोआप गळते बघा खाली. हे बघा, हे फांदी गळली का नाही इथली. अजून एक दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही फांदी आहे, ह्या फांदीला मी टच करतोय, ह्या फांदीला, ही फांदी आपोआप गळते खाली. हे बघा, किती छान फुल आहे. आपण हे फूल कधी पाहिलं नसेल लाजाळूच्या झाडाचं फूल, पण हे अतिशय सुंदर आणि छान आहे. हे बघा, ही फांदी, आता ह्या फांदीला मी टच करतो, हे आपोआप गळते खाली, गळून पडते. हे बघा.